मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः पाहतो आहोत. आजच्या भागात आजच्या कथानकाला सुरुवात करण्यापूर्वी आदरणीय महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि आजचा कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. इंदूरमध्ये महाराज काही काळ राहिले. त्यानंतर इंदूरमधून महाराजांना बाहेर पडायचं होतं, कारण इंदूरमधली महाराजांच्या अवतीभोवतीची उपाधी वाढत चालली होती आणि महाराजांनी इंदूरमधून इनामदारांच्या घरातून निरोप घेतला, इंदूरकरांचा निरोप घेतला. श्री महाराज गोंदवल्याहून आपल्या स्वतःच्या घरातून निघून गेलेला दिवसाला जवळजवळ आता आठ वर्ष झाली होती. ते नाहीसे ज्यावेळेला झाले त्यावेळेला रावजींनी फारसा बभरा केला नाही. हे जरी खरं असलं तरी त्यांना आणि गीताबाईंना आपला हा असा गुणी मुलगा घरातून निघून गेला ही गोष्ट मनाला फार चटका लावून घेणारी ठरली. त्यांनी गावातल्या विहिरी, गुहा शोधून पाहिल्या. जवळच्या गावी माणसं पाठवून शोध घेतला, पण व्यर्थ. श्री महाराजांना अण्णा नावाचा एक धाकटा भाऊ आणि मुक्ताई नावाची धाकटी बहीण होती. त्यांच्याकडे पाहून ते दोघेजण कसे तरी आपल्या मनाचे समाधान करीत, पण कोणीही येणारा जाणारा संन्याशी, बैरागी, साधू भेटला तर त्याला आपल्या मुलाबद्दल ते विचारित असत. अर्थात त्यांना श्री महाराजांचा पत्ता लागला नाही. आपल्या गणपतीचा पत्ता कधीतरी लागेल, तो अजून जिवंत तरी असेल का, त्याची आपली भेट होईल का, त्याचा शोध कोणी आपल्याला सांगेल का, त्याला कोण खाय प्यायला घालीत असेल.
असे एक ना अनेक हजार विचार डोक्यामध्ये घेऊन गीताबाईंचे डोळे भरून येत. कधी कधी श्री महाराजांची बालपणीच स्पष्ट दिसणारी बुद्धिमत्ता, बोलण्या चालण्याचं चातुर्य, भगवंतावरची निष्ठा, रामनामाचं प्रेम हे सगळे गुण आठवून माझा गणू सद्गुरूच्या कृपेनं मोठा साधू होऊन परत येईल आणि आम्हाला भेटेल असाही विचार त्यांच्या डोक्यात येऊन जायचा. पण हा विचार फार काळ टिकत नसल्यामुळं गीताबाईंच्या मनावर उदासीनतेची दाट छाया पसरून राही. रावजींनी आपलं दुःख बाहेर दिसू दिलं नाही, तरी या दुःखाचा त्यांच्या प्रकृतीवर व्हायचा तो परिणाम झालाच आणि रावजी अकाली वृद्ध दिसू लागले. बाकीचे नातलग मित्रमंडळी महाराजांना केव्हाच विसरून गेले होते. असो, इंदूरून निघाल्यावर वाटेतली मोठी तीर्थ पाहत श्री महाराज गोंदवल्याला आले. नदीकाठच्या मारुतीच्या मंदिरात त्यांनी मुक्काम ठेवला. तेजपुंज आणि मजबूत शरीर, डोक्यावर एखाद्या ऋषीप्रमाणे शोभणाऱ्या जटा, छान वाढलेली दाढी, नेहमी प्रसन्न असणारी मुद्रा, आनंद भरून ओसंडणारे पाणीदार डोळे, एका हातात कुबडी, दुसऱ्या हातात रुद्राक्षांची माळ, कमरेला कौपीन, पायात खडावा आणि सर्वांगाला भस्म अशी त्यावेळेसची श्री महाराजांची तरुण मूर्ती पाहिल्यावर कोणाच्याही मनामध्ये त्यांच्याविषयी पूज्यभाव उत्पन्न होत असे. बरोबर चार बैरागी शिष्य होते. त्यांनी मंदिराच्या ओट्यावरती धुनी पेटवली आणि मुख्य गोसाई बुवा तिच्याजवळ सिद्धासन घालून ध्यानाला बसले. गावच्या मारुती मंदिरात कोणी मोठा महात्मा आला आहे ही वार्ता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. गावातले सगळे लोक दर्शनाला यायला लागले. संध्याकाळच्या वेळी गीताबाई व रावजी हेही तिथे आले. त्यांना दुरून येताना पाहताच श्री महाराजांनी मनोमन अंतःकरणातनं मानसिक साष्टांग नमस्कार केला. मातृदेवो भव, पितृदेवो भव. या दोघांना गोसावी बुवांबद्दल उगीच प्रेम वाटू लागलं आणि गीताबाई म्हणाल्या, गोसावी बुवा, अहो आज आठ वर्ष होऊन गेली हो. माझा मोठा मुलगा वयाच्या बाराव्या वर्षी घरातून निघून गेलाय. तो तुम्हाला कुठे तीर्थक्षेत्रावर आढळला का? गोसावी बुवांनी विचारलं, माय मुलगा कसा आहे? गीताबाई बोलल्या, त्याच्या तीन खुणा आहेत. दिसायला तो मोठा सुंदर आहे, बोलण्यात तो मोठा चतुर आहे आणि त्याची महत्वाची खूण म्हणजे तो अखंड रामनाम घेतो. गोसावी बुवा म्हणाले, होय, असा मी मुलगा पाहिलाय. तो सध्या तीर्थयात्रा करीत फिरतोय. पण एक सांगू का, तो सुखरूप आहे. तुम्ही नामस्मरण करीत राहा, म्हणजे आणखीन एक वर्षाने बरोबर तो तुम्हाला नक्की येऊन भेटेल.
ऐकणाऱ्याच्या मनाची तळमळ शांत करणं हा जो श्री महाराजांच्या वाणीचा गुण आहे तो इथंही अनुभवाला आला. गीताबाईंच्या मनाला फार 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 समाधान वाटलं. त्या आनंदातच घरी आल्या. त्याच रात्री गावामध्ये एक तमाशा होता म्हणून गावातली सगळी लोक तिकडं गेली, पण दाजी पाटील आणि अण्णा बारसवडेकर हे दोघेजण बैरागी बुवाजवळ हिरवा तंबाखू गांजा फुकट ओढायला मिळेल म्हणून तमाशाला न जाता मारुतीच्या मंदिरात आले. या बसा झाल्यावर तुम्ही कुठलं काय, इकडं कुठं आला, कुणीकडे निघाला इत्यादी गोसावी बुवांची चौकशी या दोहोंनी केली. तेव्हा त्यांच्या बोलण्या चालण्यावरून आणि त्या तुटक्या कानावरून हा गोसावी दुसरा कुणी नसून आपला गणुबुवाच असावा असा तर्कही त्या दोघांनी बांधला. आता आपण गप्प बसावं, पण उद्या सकाळी रावजींना जाऊन सांगावं असं ठरवून ते आपल्या घरी जाऊन निजले. महाराजांच्या ही गोष्ट लक्षात यायला फारसा वेळ लागला नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी पहाटे गावामधलं कोणी उठायच्या आधीच श्री महाराज गोंदवल्यातून निघून गेले. गोंदवल्याहून बाहेर पडल्यावर श्री महाराज खातवाला आपल्या सासूरवाडीला गेले. तिथे सुद्धा अनेक लोक दर्शनाला यायला लागले. प्रपंचाच्या अनेक तक्रारी घेऊन दर्शनाला येणाऱ्या लोकांना श्री महाराजांनी कोणाला नामस्मरण करायला सांगितलं, कोणाच्या रोगावर औषध सांगितलं, कोणाच्या बाधेला उपाय सांगितला, कोणाला व्रत नियम सांगितले, कोणाला योगाची आसनं सांगितली, पण प्रत्येकाचे पूर्ण समाधान झाल्याशिवाय महाराज तिथनं हलले नाही. गावच्या मारुती मंदिरात कोणी त्रिकालज्ञ महंत आलेत अशी वार्ता सगळ्या खातोळात पसरली. श्री महाराजांची धर्मपत्नी त्यावेळी सतरा अठरा वर्ष वयाची असून आपले यजमान बेपत्ता आहेत या विचाराने ती आणि तिची आई फार चिंतामग्न असत. म्हणून सासूबाई आपल्या मुलीला घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये गोसावी बुवांच्या दर्शनासाठी गेल्या. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर दोघींच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आपलेपणा वाटू लागला. लोकांची गर्दी ओसरून श्री महाराज एकटे राहिल्यावर सासूबाई त्यांना म्हणाल्या, गोसावी बुवा, माझी आपल्या चरणी एक प्रार्थना आहे. ही माझी मुलगी आहे. नऊ दहा वर्षापूर्वी हिचं लग्न झालं, पण आज आठ वर्ष होऊन गेली. हिचा घरधनी नाहीसा झालाय, तो परतून केव्हा येईल हे कृपा करून सांगा. गोसावी बुवा जरा हसले आणि म्हणाले, माय, तुम्ही अगदी काळजी न करावी. तिचा घरधनी सुखरूप आहे, तिनं काळजी करू नये आणि दुसरं काही करू नये, फक्त अखंड नामस्मरण तेवढं करावं, म्हणजे तिचा पती लवकर परत येईल, तिचा संसार चांगला होईल, राम तिच्यावर कृपा करेल. हे शब्द ऐकून त्या दोघींच्या मनाचं पूर्ण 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 समाधान झालं.
का कोणास ठाऊक, पण गोसावी बुवाला पाहिल्याबरोबर मुलीच्या मनात त्यांच्याविषयी एक प्रकारची विलक्षण श्रद्धा उत्पन्न झाली. त्या दिवसापासून तिनं अखंड नामस्मरणाला आरंभ केला. आपला जीवनक्रमच तिने साफ बदलून टाकला. रोज सकाळ संध्याकाळ स्नान करावं, मारुती रायाचं दर्शन घ्यावं, दोन्ही वेळ गोसावी बुवांची श्री महाराजांची तासन तास मानस पूजा करावी. नियमानं दासबोधाचे दोन समास वाचून त्यावर मननचिंतन करावं आणि उरलेल्या वेळी सारखं नाम घेत असावं. त्यामुळं ती फारसं कुठं जातही नसे, येतही नसे, कुणाशी बोलतही नसे. खातोळहून महाराज निघाले आणि पुढे डांबेवाडीला गेले. त्यांची चुलत बहीण भीमाबाई तिथे दिलेली होती. तिच्या दारासमोर महाराज गेले आणि जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना केली आणि भीमाबाई लवकर भिक्षा आणून घाल असं मोठ्यानं म्हणाले. हे ऐकलं आणि भीमाबाई दचकली आणि हा गोसावी कोण मला हाक मारतोय असं आश्चर्य करीत बाहेर आली. श्री महाराजांकडे तिनं रोखून पाहिलं, पण त्यांना तिला ओळखता आलं नाही. त्यांच्याकडे उगीच पाहत ती उभी राहिली. श्री महाराज तिला म्हणाले, भीमाताई, तू तर सासरी अगदी तल्लीन होऊन गेलीस, म्हणून माहेरच्या माणसाला विसरून गेलीस ना? श्री महाराजांचे हे शब्द कानी पडल्याबरोबर तिनं एकदम गणू म्हणून हंबरडा फोडला आणि ती स्पुंद स्पुंदून रडू लागली. ती म्हणाली, अरे गणू, असा एकाएकी तू निघून गेलास तेव्हा काकूला किती दुःख झालं याची तुला कल्पना आहे का? सर्वांना इतकं दुःख देऊन बैरागी म्हणलास आणि साधलंच तरी रे काय? श्री महाराज म्हणाले, अगं आणखीन साधायचं राहिलं आहे काय ते मला सांग. पण हे बघ, मी आता जातो, मला फार लांब जायचंय, मी इथं आलो होतो असं कोणाला सांगू नको, मी पुन्हा लवकर परत येणार आहे. असं बोलून भीमाताई नावाने ओरडत श्री महाराज डांबेवाडीहून तिचा निरोप घेऊन निघून गेले. महाराज पुढे कुठे गेले? महाराज गोंदवल्याला केव्हा आले? महाराजांच्या आईची आणि महाराजांची भेट कधी झाली? महाराजांचे वडील आणि महाराजांची भेट कधी झाली? हे सगळं आपल्याला क्रमशः ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पुढच्या चरित्र भागात पाहायचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, महाराजांचं हे अत्यंत दुर्मिळ असं चरित्र प्रत्येकाने ऐकावं, प्रत्येकापर्यंत पोहोचावं. आपण सगळ्यांनी या चरित्राचा जास्तीत जास्त प्रचार करा, हे चरित्र जास्तीत जास्त शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या चरित्र भागांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्यात, आमच्या दोनपैकी कोणताही एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आत्तापर्यंतचे सगळे भाग ऐकण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाच्या प्लेलिस्टची लिंक देखील आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. सगळ्यांनी पहिल्यापासूनचे सगळे भाग ऐका, तुम्हाला एक विलक्षण आनंद होईल. आमच्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून दररोज सकाळी पाच वाजता आम्ही श्री महाराजांचं प्रवचन प्रसारित करतो. सकाळी पाच नंतर ते केव्हाही ऐकता येतं. आणि या दोन हजार चोवीसच्या एक जानेवारीपासनं आम्ही महाराजांच्या चरित्राचे भाग क्रमशः टाकायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांनी श्री महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग ऐका अशी विनंती सगळ्यांच्या चरणावर ते ठेवतो आणि आजचा भाग श्री महाराजांना रामरायाला समर्पण करतो. सर्वांना श्री राम प्रतिष्ठा दिनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. जास्तीत जास्त श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राचा जप करा, रामानुसंधान ठेवा. रामरायाचा प्रतिष्ठा सोहळा वाजत गाजत उत्साहाने मंगलमय वातावरणात साजरा करा अशा सगळ्यांना शुभेच्छा देतो. महाराजांना पुन्हा एकदा वंदन करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.